प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील चार स्थानकांवर अपग्रेडेशन कामाची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पायाभरणी केली. तसेच नाईन रोड ओव्हरब्रिज आणि रोड अंडर ब्रिजेसचे उद्घाटन तथा लोकार्पण केले. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत येणाऱ्या काळात सोलापूर विभागातील चार रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार आहे. बेलापूर, गाणगापूर, दुधनी आणि जेऊर स्टेशन यांना अनुक्रमे एकतीस कोटी शहाण्णव लाख, वीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, एकवीस कोटी शहाऐंशी लाख आणि चौदा कोटी त्र्याहत्तर लाख इतका प्रत्यक्षदर्शी कामांसाठी निधी रेल्वे बोर्डाने जाहीर केला आहे. अमृत भारत स्टेशन योजना ही पंतप्रधानांनी आणलेला एक दूरदर्शी उपक्रम आहे, ज्या अंतर्गत देशभरातील तेराशे नऊ रेल्वे स्थानकांचे नूतनीकरण केले जाईल आणि आधुनिक सुविधांसह जागतिक दर्जाच्या टर्मिनलमध्ये रूपांतरित केले जाईल. ट्रॅव्हल हबचे पुनरुज्जीवन केले जाईल आणि एकूण प्रवाशांचा अनुभव वाढेल. एका सामान्य रेल्वे प्रवाशाला आरामदायी, सोयीस्कर आणि आनंददायी रेल्वे प्रवासाचा अनुभव मिळू शकणार आहे. दरम्यान, सोलापूर विभागाच्या अमृत भारत स्टेशन योजना या कार्यक्रमासाठी बेलापूर रेल्वे स्थानकावर खासदार सदाशिव लोखंडे, गाणगापूर रेल्वे स्थानकावर खासदार डॉक्टर उमेश जाधव, दुधनी रेल्वे स्थानकावर खासदार डॉक्टर शिवाचार्य जयसिद्धेश्वर महास्वामी, जेऊर रेल्वे स्थानकावर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. शिवाय आर यू बीच्या महोत्सवाच्या ठिकाणी ग्रामस्थ तसेच गाव पातळीवरील प्रतिनिधींची उपस्थिती दिसून आली.